नवरात्र स्पेशल कुरकुरीत जाळीदार इनो सोडा न वापरता कुरकुरीत डोसा बनवणार आहोत आणि सोबतच एक चटणीसुद्धा करणार आहोत. करायला सोपी, फक्त दहा मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. नक्की करून बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नो फेल रेसिपी आहे, एकदम परफेक्टच ही रेसिपी होणार. तर या पद्धतीने केले ना तर खरंच जाळीदार कुरकुरीत हा डोसा तयार होतो. जेव्हा तुम्ही कोणत्याही वाटीचं किंवा कपाचं मेजरमेंट घेसाल ना तर एकाच वाटीने किंवा कपाने सगळं मेजरमेंट मोजून घ्या, म्हणजे तुमची ही रेसिपी तितकीच परफेक्ट होईल. तर एक वाटी भगर घेतला आहे. काही भागात याला वरीसुद्धा म्हणतात, तर आमच्या इकडे याला भगरच म्हणतात. आता एक वाटी भगर घेतला होता, तर वजनी माप सांगायचं असेल तर शंभर ग्रॅम भगर घेतला आहे. दोन चमचे साबुदाणा घेतला आहे छोटा, जे आपण खिचडी करतो ना तोच साबुदाणा मी इथं वापरला आहे. आणि आपण जे पोहे खातो ना त्या चमच्याने दोन चमचे आपण साबुदाणा घेतला आहे. तर याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित हे साबुदाणा आणि भगर व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यातलं घाण पाणी काढून दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आहे. हे एक तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं. आता आपण डोस्यासोबत खाण्यासाठी चटणी करणार आहोत. तर इथं ज्या वाटीने भगर घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक हिरवी मिरची टाकायची आहे. शेंगदाणे आणि मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. याच्यामध्येच अर्धा टीस्पून जिरं टाकायचं आहे. जेही तुम्ही उपवासाला खात नसाल ते तुम्ही स्किप करू शकता. तर आता जिरं, हिरवी मिरची, शेंगदाणे छान आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. याच्यामध्येच आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि मिक्सरला पाणी न टाकता पहिल्यांदा वाटून घेणार आहोत. या चटणीचं आणि डोश्याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे, खूप छान लागते. तर या पद्धतीने खरंच करून बघा, करायला पण सोपी आणि झटकीपट रेसिपी आहे. तर हे वाटून घेतलं आहे. तर याच्यामध्ये अर्धी वाटी पहिल्यांदा पाणी टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर हे बॅटर असं झालेलं आहे. तर याच्यामध्ये एक वाटी आपल्याला पुन्हा पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर टोटल मी इथं पहिल्यांदा अर्धी वाटी, नंतर एक वाटी असं दीड वाटी मी पाणी टाकलं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून पुन्हा मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर चटणी आपली तयार आहे, एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तर या चटणीला तडका द्यायचा नाही, तर ही चटणी अशीच आपण खाणार आहोत, कारण या चटणीला ना गरजच नाही तडका द्यायची. अशीच ही इतकी छान लागते ना चटणी, इतकी खमंग बनून झालेली आहे. आणि आपण शेंगदाणे, हिरवी मिरची, जिरं वगैरे भाजून घेतलं होतं, त्याच्यामधून अजून या चटणीला छान चव आलेली आहे. तर मस्त अशी खमंग उपवासाची चटणी आपली बनून तयार आहे. तर ही चटणी आपण साईडला ठेवून देऊया. एक तास झालेला आहे आणि भगर आणि साबुदाणा पण छान भिजलेला आहे. तर बघू शकता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने एकदा दाबून बघायचा साबुदाणा की व्यवस्थित भिजला का नाही. तर याच्यामधला साबुदाणा व्यवस्थित भिजायला पाहिजे. जर व्यवस्थित नाही भिजला तर डोसे किंवा आंबोळी उपवासाची ती व्यवस्थित होणार नाही. तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला, आंबोळी म्हणतात का डोसे म्हणतात? तर आमच्या इकडे याला डोसेच म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आता याच्यामधलं सगळं पाणी आपण निथळून घेतलं आहे. आता हे भगर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत आणि याच्यामध्येच अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. भगरमधलं पाणी फेकून द्यायचं नाही, तेच पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. ते पाणी वापरल्यामुळे डोसे मस्त असे कुरकुरीत होतात आणि जाळीदारसुद्धा होतात. आता याच्यामध्येच दोन टेबलस्पून दही टाकायचं आहे. दही थोडंसं आंबट असलेलं घ्या, म्हणजे डोसे छान मऊ आणि लुसलुशीत होतात. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्यामध्येच एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अर्धा टीस्पून जिरं टाकायचं आहे. मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती जाळी आलेली आहे मस्त. आपण खरं सांगते, याच्यामध्ये इनो किंवा सोडा किंवा बेकिंग पावडर काहीही न वापरता मस्त अशी जाळी आलेली आहे. तर हे बघू शकता एकदम स्मूथ असं बॅटर झालेलं आहे. जसं आपण डोस्यासाठी बॅटर करतो ना, सेम आपल्याला तसंच बॅटर ठेवायचं आहे. आणि थोडंसं पातळ जरी झालं तर काहीच प्रॉब्लेम नाही, तरी पण डोसे मस्त होतात. आणि हे डोसे ना तुम्ही आपलं जे आपण चपात्या करतो ना त्या तव्यावरसुद्धा तुम्ही हे डोसे करू शकता, सहज निघतात. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं एका पॅनला. आता पळीभर बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपण हलक्या हाताने असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर मी हे बॅटर ना पाच मिनटासाठी झाकून ठेवलं होतं, तर जास्त वेळसुद्धा ठेवायची गरज नाही, तुम्ही लगेच लगेचसुद्धा बनवून खाऊ शकता. तर मस्त याला जाळी आलेली आहे आणि वरून थोडंसं तेल टाकलं आहे, तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर पुन्हा याच्यावर तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि ही साईडसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. फक्त एका मिनटात हे डोसे भाजून तयारसुद्धा होतात. आता हे डोसे तुम्ही गरमागरम चटणीसोबत सर्व करा, खूप मस्त लागतात. एकदम पोटभरीचा हेल्दी नाश्ता आहे, नक्की ट्राय करा. Okay, bye.